29 ऑगस्टला मुंबईला मराठ्यांचा महासागर जाणार आहे. मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषण करणार आहे. लाखो गाड्या मुंबईच्या दिशेने जाणार आहे. कोणत्या मार्गाने आणि कधी निघणार आहेत याची सगळी रूपरेषा खुद्द जरांगे पाटील यांनी सांगितली.
आंतरवालीहून 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे. पैठण मार्गे शेवगाव, शेवगाव मार्गे पांढरी पूल, पांढरी पुलावरून अहिल्यानगर, दीप्ती नेप्ती चौकातून आळेफाटा, आळेफाट्याहून शिवनेरी गडावरती. आम्ही शिवनेरी गडाचा मुक्काम करून चाकणला जाऊ, राजगुरू मार्गे चाकण खेड मार्गे, आणि तिथून पुढे तळेगाव, तळेगाववरून लोणावळा, वाशी, चेंबूर आणि आझाद मैदान.
मुख्यमंत्री तसंच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस मनोज जरांगे पाटील यांचं हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी पोलीस बळाचा वापर करू शकतात अशी शंका मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी व्यक्त केली होती. 2023ला त्यांनी आंतरवाली सराटी इथे ज्यावेळेस शांततेच्या मार्गाने मराठा आंदोलन चालू होतं त्यावेळेस तिथे लाठीमार केला मराठा भगिनींवर, तसंच इतरही जे वयोवृद्ध लोक होते त्यांच्यावर, आणि त्यानंतर मराठा आंदोलनाची जी तीव्रता होती ती राज्यभर पसरली आणि ना भूतो ना भविष्य असं आंदोलन झालं. आणि आता पुन्हा एकदा मराठा समाजाला ओबीसी अंतर्गतच आरक्षण भेटलं पाहिजे या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे 29 तारखेला मुंबईच्या दिशेने धडक देणार आहे. त्यांचा हा महामोर्चा हा खूप असा भव्य दिव्य होणार आहे, कारण लाखोंचा जनसागर त्यांच्याबरोबर मुंबईला येणार आहे आझाद मैदानावर. त्यामुळे आता 29 ऑगस्टला काय होणार याची उत्सुकता लागलेली आहे. मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला विजय मिळवून देणार का ओबीसी मधून आरक्षण देऊन, की हा सामना पुन्हा एकदा जैसे थे तसाच राहणार हे बघायला लागेल आपल्याला. आता काय वाटते तुम्हाला याबद्दल कमेंट करा.